आता वाजले 10 बघा आणि कृष्णा पण आपल्या शाळेत गेलाय. आता 8:30ला शाळा भरती. आणि बघा माझा घसा इतकं जाम दुखतोय ना, त्याच्यामुळे मी काल काय दिवसभर ब्लॉग काय घेतला नाही आणि कान पण दुखतोय बघा. आणि आज ह्यांनी चालले शूटिंग, ह्यांनी लावले शूटिंग आणि मला करायचं आहे डबा. मी खाली कणिक मळले आणि पिवड्या बसली बघा जाऊन गाडीमध्ये. तर मी आता गाडीकडे चालली, आता बसले मालिका बघत. पिवड्या. तर बघा इकडे मी गुलाबाचं झाड पण लावलेले मस्तपैकी आणि त्याला फुलं आले. आव तू गाडीत बसली होय जाऊन जाते का पप्पा सोबत? हाय पिवड्या. अयो कशी लपून बसली पिवड्या, लपून बसली इकडे. मी आली की भू भू कशी असते काय? अयो काय करते? चालले बाय बाय कर पिड्या. पिवो कोणाला बोलते? यू पडलं आता, आता पडचिन पडचिन तू. यो. आणि सागर पण आलाय बघा इकडं आणि भोला पण. त्यांची तयारी चालली शूटिंगची. घावला का नाही? हा सागर हुडकतोय पोलिसाचा ड्रेस काय, पोलिसाचा ड्रेस काय गव्हाण आता. आणि भोला पण आलाय शूटिंगला. होय भोला, बोल की चार शब्द माझ्या ब्लॉग मध्ये. दोन शब्द.
काय नाही, आलोय मस्त पैकी सकाळी उरकून बिरकून, थोडासा लेट झालोय पण आलोय. तर आता <laughs> आता चाललोय शूटिंगला.
थोडासा चाकू कशाला?
चला काय आता शूटिंगला.
ह्यांनी कुठे गेलं?
आणि ह्यांनी कोण, ह्यांनी कोण?
ह्यांनी कुठल्या साईडला?
टायर बघ ना, आज नाही महिनाभर जायला टायर.
काय झालं?
गोवारे आज कोणतं आहे माहिती?
अ पिवड्याला घेऊन चाललाय का?
नाही, गॉगल कुठे?
मग ती गाडी बसली की.
चल घे चावी. दुसरा आहे.
आव आव पिड्या.
धर. हा दुसरा आहे. नाही, उतर, चल पिवड्या.
अहो मला बोलते किती पिऊ चालली. बाय कर पप्पाला, शूटिंग करू लाग बर का. कशी बाय करते.
चल बाबा.
आता तुम्ही गेल्यानंतर ती रडणार की. चावताच आहे बाबा तुम्ही तर. असं चावताय तिला.
चल धर.
यायचं का?
धर.
चल, चाकू पण दिलाय सागर.
आता सोडतो मला.
<laughs> काढा की. अयो, कोण आहे इकडं? भला मामा आहे का? येऊ कशी बघती चिपकले. पप्पा गेले तो गेलो. आता तू जाते का? सोडो खाली जा, बोला मामा सोबत जा.
चला.
नाही जा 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 जा. भीती बोलायला पुरगी. तर चला आता मी घरात जाते. ओक दाजी, दाजी आला, सोड. तो पण चालला शूटिंगला.
मी थांबतोय ते एक झोप मारतो. गाडी पटकेस रिटर्न आणायची का? 2च मिनिटात माघारी ती गाडी.
एक झोप काढ. गाडी इथंच गेली असेल कोपऱ्यावर, लांब नव्हे गेली. हाय पेड्या, चल दाजी चालला आता शूटिंगला. ए दाजा सागर
चल
काय कालचा अख्खा एक दिवस गेला, दाजीची आणि पिवड्याची गाठच नाही. होय सांग,
बाय बाय
कर बाय बाय, करा बाय बाय. जायचं गाडीवर, बाय बाय कर, बाय बाय कर की.
बाय बाय.
गेली रे सगळेच गेली आता शूटिंगला. तर बघा मला कमेंट आलती ताई गुलाबाचं झाड लावावं म्हणून. तर बघा मी इकडं पुढं गुलाबाची झाडं लावल्यात आणि फुल पण आले गुलाबाला मस्तपैकी. आणि ही पिवळं गुलाब आहे, आंबे झाड पण आले तसंच मोठं झालंय. तर इथं बघा तुळस इथे. पेढा या चल.
गेले सगळे.
हा गेली सगळे शूटिंगला आता.
तुझे एकदा चेक कर का?
चहाला
मस्त पिली पण काय पिले वाटलं नाही.
बरे. तर बघा त्यांनी सांगितलं चहा करायला, चहा पण करते आता मी. तर बघा इकडे मी पीठ मळले, इतकं मोठं मळले. शूटिंगला डबा पण द्यायचा आणि घरी पण होईल. आणि आता मी भाजीला काहीतरी काढते. तर बघा किचन कट्ट्यावर किती राड आहे ती झालंय. आता स्वयंपाक झाल्यानंतर मला सगळं हे किचन कट्टा इथे आवरून घ्यायचंय. कोण आलंय? कोण आलंय पिवड्या? तर बघा इकडे सगळं महाग जागाच आहे का, तर मी महाग झाड नाहीत लावली, ही सगळं आत्यांनीच लावले. गेल्या वेळेस तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवलं बघा. आणि गुलाबाची झाडं इथे लावल्या, भारी दिसन, पण इथं काय लावलं नाही आणखीन. तर लावायचं असं म्हणजे माळवच लावायचं इथं आणि पाणी द्यायचं म्हणजे चांगलं हे येतं. पिवड्या पेटी करू नको पिवड्या.
तिकडे मला मदत करू लागायला थोडी.
तू असं मध्ये मध्ये गेला का ते उचलून ठेव, वर उचल.
<laughs> ती मला म्हणे, मम्मी मी तुला चपात्या करू लागते, लय मोठं पीठ मळलंय तो. हा का नाही पिढ्या? अशी बसली शांत. शंभू गेला का दुकानला त्या? तर आज बघा शंभू काही गेला नाही. शंभूचा आहे उद्याच्याला पेपर, त्याच्यामुळे शंभू बसणार आहेत अभ्यास करत. तर काय माहित शंभू गेले का नाही. शंभू गेले वाटतं, नाही तर आव द्यायनात. दाजी कुठे आहे? दाजीला आवाज दे. दाजी. पिऊला पण झाली बघा सर्दी खोकला. का तर सारखीच पाण्यात इथे खेळतात. कृष्णा काल तर दिवसभर रंगपंचमी खेळत होता. मी इथंच हाक मारते शंभू तुम्हाला. शंभूला मी दुकानाला लावलं होतं हळदीची पुडी आणायला, का तर भाजीला हळदच नव्हती आता, त्याच्यामुळे राहिला होता स्वयंपाक. म्हणलं तोपर्यंत ब्लॉग घ्यावात. हा पिवड्या, कृष्णा दादा सोबत पाणी खेळती. जा किचन कट्ट्यावर ठेवून या, ठेवून या. मी तुम्हाला इथंच हाक मारते. म्हणलं गेला असतं दुकानला. तर काल बघा दिवसभर कृष्णा रंगपंचमी खेळत होता आणि तिकडं प्रियंका ताईंकडे पण गेलता कृष्णा. काल कृष्णाने लय वैताग दिले वाटतं ताईंला. बघा काल ताईंचा फोन आलता मला, पूजा कृष्णाला सांगितलेलं पण ऐका ना म्हणले. का तर बघा कृष्णा ऐकतच नाही आणि माझं पण ऐकत नाही, त्याच्यामुळे जास्त त्याला मारलेलं पण कळत नाही आणि खवळलेलं पण कळत नाही. तिकडनं आल्यानंतर तिथं राडा केला तर केला, रंगाचा राडा केला, अख्ख्या बाथरूममध्ये आंघोळीचा केला, घरात केला. प्रियंका ताई जाम लय वैतागल्या होत्या, म्हणल्याला घेऊन जायला सांग. आप्पासोबत गेला होता कृष्णा. तर मग काल कृष्णा आला बघा आणि येऊन सध्या परत हिथं कलर खेळत बसला. तर बघा हिथं पण सगळं कलरने घाण केलेलं आहे, सगळं म्हणजे सगळं घाण केलंय. मला आता ही पायऱ्या आहे ती घासून घ्यावं लागते सगळ्या रंग खेळायला. काय ग, काय झालं बाबू? कशी आली माग माग, तिला वाटलं मी पण चालली कुणास ठाऊक. मी नाही जाणार बाळा कुठं सध्या. तर काल कृष्णा असली जी पाणी घ्यायचा बाटलीत आणि रंगपंचमी तिघ जण खेळायचे, अंशू आणि तिकडला आदिराजी एक आहे, ती तिघं मिळून खेळत होते. आणि त्यात पिवड्या आपली मधी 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 का. तर बघा पिवड्या रडायला लागली. हाय पिऊ, आद माझी बदू. तर चला मी आता ब्लॉग इथंच करते, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चहा पण करायचा आहे मला आता, चहा पिते करून आणि स्वयंपाकाच्या तयारी लागते. तर बाय सगळ्यांना.